ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पश्चिमेतील वल्लीपीर रोड परिसरात एका चाळीतील घराला आग लागल्याची घटना सोमवारी संध्याकाळी घडली. दैव बलवत्तर सुदैवानं जीवितहानी टळली. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार कल्याण पश्चिमेतील वल्लीपीर रोड परिसरातील चाळीतील घराला सोमवारी संध्याकाळी 4-4:30च्या सुमारास आग लागली. या आगीत घरातील सामान जळून खाक झालं, तर 2 जण जखमी झाले असून त्यांना उपचारार्थ तातडीने रुग्णालयात नेलं. घटनास्थळी तातडीने कल्याण डोंबिवली अग्निशमन दलाच्या बंबाने पोहोचत अग्निशमन दलाच्या जवानांनी पाणी मारून आग विझवली. दरम्यान घरात आग लागली तेव्हा आजूबाजूच्या लोकांनी घरातून सिलेंडर बाहेर काढलं. या आगीत 2 जण किरकोळ जखमी असल्याची माहिती फायर ब्रिगेडचे अग्निशमन केंद्र प्रमुख अधिकारी विनायक लोखंडे यांनी दिली आहे. नेमकी आग कशाने लागली हे समजलं नसून या घटनेत घरातील सामान जळून खाक झाल्यानं 3 लाख रुपये मालमत्तेचं नुकसान झालं असल्याचं घर मालकाचं म्हणणं असल्याचं लोखंडे यांनी सांगितलंय.
आधारवाडी अग्निशमन केंद्र येथे 4:15 ते 4:30च्या दरम्यान आगीचा कॉल आला, घरामध्ये आग लागल्याची. ती घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल त्वरित घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळी पोहोचले असता घरामध्ये आग लागल्याचे दिसले. आगीवर पाणी मारून आग विझवण्यात आली 15 ते 20 मिनिटांमध्ये. त्यानंतर चौकशी केली असता अग्निशमन दलाची गाडी येण्या अगोदर 2 जण किरकोळ भाजल्याचे समजले. त्यांना संबंधित नागरिकांनी दवाखान्यात नेल्याचे समजते. आगीचे निश्चित कारण अजून समजू शकले नाही. आगीमध्ये अंदाजे मालकाच्या सांगण्यावरून 3 लाखचं नुकसान झाल्याचं समजतं.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.